नमस्कार मित्रांनो, छत्रपती शिवाजी महराज जीवन आणि रहस्य या पुस्तकाच्या आपण दुसऱ्या भागाकडे आपण वळूया. मागच्या भागामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं ईश्वरी अवताराबाबतचं नरहर कुरुंदकरांचं आपण मत समजून घेतलं. छत्रपती शिवाजी महाराजांना ईश्वरी अवतार का मानावं असा प्रश्न प्राध्यापक नरहर कुरुंदकरांनी उपस्थित केला. दुसऱ्या त्याच भागाच्या किंवा त्याच धड्याच्या शीर्षकामध्ये प्राध्यापक कुरुंदकर असं म्हणतात, श्रद्धेने निर्माण होणारा पायगुंता हे त्यांचं दुसरं शीर्षक आहे. आपण ते वाचूया. त्यामध्ये नरहर कुरुंदकर असं म्हणतात, शिवाजी महाराजांच्या विषयी विचार करताना जो पहिला प्रश्न विचारायचा तो हाच की समाजात अशी श्रद्धा निर्माण का होते, म्हणजे कुठली श्रद्धा, की एखाद्या व्यक्तीला ईश्वर का मानावं, ही याबाबतची श्रद्धा. या प्रश्नाचे सर्वात सोपे उत्तर असे आहे, समाज अंधश्रद्धा असतो म्हणून असे घडते. हे उत्तर सोपे असते तरी खरे नव्हे. शतकानुशतके समाज धर्मश्रद्धा राहतच आलेला आहे. स्वतःच्या धर्माचा राजा आपल्यावर राज्य करतो हे पाहण्याची वेळ अनेकदा येते. विजयनगरच्या सर्व राजांना हा योग आलेला आहे, पण धर्मश्रद्धा जनता सुद्धा सर्वच राजांना ईश्वरी अवतार मानत नाही, परंतु ती या महापुरुषाला ईश्वरी अवतार मानते आणि धर्मश्रद्धा नसणाऱ्या चिकित्सकांना धार्मिक शब्दरचना जरी पटली नाही तरी जनतेचा कौल अत्यंत योग्य आहे असा निर्णय द्यावा लागतो. हे का घडते? म्हणून या प्रश्नाच्या उत्तरासाठी शिवाजीच्या सर्व कर्तृत्वाचा एखाद्या नव्या संदर्भात विचार करावा लागतो. व्यक्तिशः मी फारशा धर्मश्रद्धा नसणारा आणि कर्तृत्वाला प्राधान्य देणारा असल्यामुळे माझी पाहण्याची पद्धत ही धर्मश्रद्धा मंडळींपेक्षा निराळी असणार हे उघडच आहे. एका व्यक्तित्वाच्या कर्तृत्वाचा आलेख समजून घेणे ही गोष्ट व्यक्तीला ईश्वरी अवतार मानण्यापेक्षा महत्त्वाची आहे. माणसाचा देव ज्या वेळेला केला जातो त्या वेळेला त्याच्या अभ्यासाची गरज संपते, अनुकरणाचीही गरज संपते. हा श्रद्धेने निर्माण होणारा फार मोठा पायगुंता आहे, तो टाळण्याचा आपण यथाशक्ती प्रयत्न केला पाहिजे. प्राध्यापक नरहर कुरुंदकरांनी या दुसऱ्या भागामध्ये असं सांगितलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत श्रद्धेचा पायगुंता निर्माण झालेला आहे. तो काय झाला, कशा संदर्भात झाला, यासाठी नरहर कुरुंदकर असं म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराजांच्या व्यक्तित्वाचा अधिक सखोलपणे अभ्यास केला पाहिजे. आणि त्या संदर्भात ते अतिशय स्पष्टपणे म्हणतात की समाज हा शतकानुशतके धर्मश्रद्धा झालेला आहे. ज्यावेळेस इतिहासामध्ये एखादा राजा स्वतःच्या धर्माचा असतो आणि तो स्वतःच्या धर्माच्या लोकांवर राज्य करतो त्यावेळेस कदाचित ही प्रसंगी गोष्ट येत असते. परंतु विजयनगरमध्ये अशी घटना घडली, चंद्रगुप्ताच्या वेळेस अशी घटना घडली, परंतु लोकांनी त्यांना ईश्वरी अवतार मानलं नाही. परंतु तो योग छत्रपती शिवाजी महाराजांनाच का आला?
आणि त्यावेळेस कुरुंदकर असं म्हणतात की समाजामध्ये जो नास्तिक वर्ग आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांना अवतार मानायला अतिशय अजिबात राजी नाही आहे, परंतु जनतेचा कौल मनात घेऊन, जनतेचा कौल लक्षात घेऊन त्यांना हे मान्य करावे लागते की छत्रपती शिवाजी महाराज हे अवतारी पुरुष होते की काय, म्हणजे जनतेच्या कौलानुसार. परंतु कुरुंदकर अतिशय स्पष्टपणे म्हणतात, कुरुंदकर असं म्हणतात, मी व्यक्तिशः फारसा धर्मश्रद्ध माणूस नाही, मी व्यक्तिशः फारसा धर्मश्रद्ध माणूस नाही, परंतु व्यक्तीच्या कर्तृत्वाला प्राधान्य देणारा माणूस आहे. त्यामुळे कुरुंदकरांनी छत्रपती शिवाजी महाराजांकडे बघण्याचा दृष्टिकोन यातून आपल्याला लक्षात येतो. कुरुंदकरांनी छत्रपती शिवाजी महाराजांना अवतारी पुरुष मानण्यापेक्षा त्यांच्या कर्तृत्वाला प्रामुख्याने मुख्य स्थानी ठेवून त्यांचं विश्लेषण केलं आहे. कारण की कुरुंदकर असं म्हणतात की जर एखाद्या व्यक्तीला आपण अवतारी पुरुष मानलं तर त्या व्यक्तीची विश्लेषण, त्या व्यक्तीची चिकित्सा ही संपून जाते, त्याची गरज भासत नाही आणि अनुकरणाची गरज पडत नाही, कारण की त्याला आपण देव मानलेलं असतं. परंतु कुरुंदकर असं म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराजांना मी व्यक्तिशः देव मानत नाही, त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांची, त्यांच्या कर्तृत्वाची, त्यांच्या दातृत्वाची, त्यांच्या पूर्ण आयुष्याची एकंदरीत नव्या पद्धतीनं मांडणी करणं गरजेचं आहे, त्यांना नव्या संदर्भातून बघणं गरजेचं आहे, असं कुरुंदकर या श्रद्धेच्या पायगुंता या शीर्षकामध्ये सांगत असतात. आपण परत पुढच्या वेळेस नवीन भाग बघूया, तोपर्यंत सर्वांची रजा घेतो. व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.